नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं कला आणि अद्वैत एकत्रच दिलीप सरांना म्हणतात, आम्हाला थोडा वेळ हवा आहे, पुढच्या टास्कच्या अगोदर आमचं एक काम आहे आणि त्यासाठीच आम्हाला वेळ हवा. आता दोघंही एकत्रच बोलतात आणि त्यावेळी दिलीप सर टाळ्या वाजवत म्हणतात, वा वा क्या बात आहे, म्हणजे आता परिणाम जाणवायला लागलाच आहे. तर तर कला अद्वैत विचारतात कोणता? तर सर म्हणतात आताच पाहिलं ना की दोघंही एकत्रच बोलताय, याचा अर्थ काय? तुमचं मन एकमेकांसोबत जुळतंय, तुम्हाला काय बोलायला हवं तेही माहीत असतं आणि तुम्ही जे बोलता ते एकत्रच बोलता आणि म्हणूनच मला असं वाटते की तुमचे सूर जुळायला लागले आहेत, तुमची मनं एवढी जुळायला लागली आहेत की शब्दही एकत्रच फुटायला लागले आहेत. तर कला म्हणते सर आम्हाला द्या ना थोडा वेळ. तर आता दिलीप सर त्यांना विचारतात परंतु तुम्हाला वेळ का हवा आहे? तर अद्वैत म्हणतो त्याचं काय आहे ना सर, आम्ही एका गोष्टीचा शोध घेत आहोत आणि आम्हाला त्याच ठिकाणी फोकस करायचा आहे. मग तिथे फोकस केला तर या जो काही तुम्ही टास्क देणार आहात त्याकडे फोकस होणार नाही ना, म्हणून असं वाटते की आम्हाला थोडा वेळ हवा आहे. तर आता दिलीप सर म्हणतात क्या बात आहे, म्हणजे माझं काम झालं. तर अद्वैत म्हणतो काय? तर सर म्हणतात की हो, मी तुम्हाला टास्कच असा देतो की ज्यामध्ये तुमचा शोधही पूर्ण होईल आणि माझा टास्कही पूर्ण होईल. तर अद्वैत सरांना विचारतो परंतु सर हे कसं शक्य आहे? तर सर म्हणतात अशक्य असं काहीच नाही, आता मी तुम्हाला असा टास्क देणार आहे की तुम्हाला एकमेकांसोबतीनेच आता हा शोध पूर्ण करायचा आहे ना, मग आता एकमेकांना मदत करायची आहे, म्हणजेच एकत्र काम करायचं आहे, समजलं का तुम्हाला? परंतु कला अद्वैतला काहीच कळत नाही. तर दिलीप सर म्हणतात म्हणजे बघा, या जर काम करत असतील तर त्यांना तुम्हाला हातभार लावायचा आहे आणि तुम्ही जर काम करत असाल तर यांनी तुम्हाला हातभार लावायचा. म्हणजे समजा एक जण चहा बनवत असेल तर एकाने पाणी उकळत ठेवायचं, दुसऱ्याने चहापत्ती टाकायची, तिसऱ्याने आलं कुटायचं, चौथ्याने साखर टाकायची. तर आता अद्वैत आणि कला विचारतात तिसरं चौथं कोण? तर आता सर मनाशीच म्हणतात झालं, यांनी तर सगळ्याचा वांद्यच करून ठेवलं आहे, आलंच कुठलं आहे, कारण अगदी माझ्या बायकोप्रमाणे. तर दिलीप सर म्हणतात अहो तिसरं चौथं कोणी नाही, तुम्हीच अलटून पलटून एक दोन तीन चार, बाकी काहीच नाही. अद्वैत म्हणतो आलं लक्षात, म्हणजे आम्ही आता एकमेकांना करू मदत. तर अद्वैत म्हणतो ठीक आहे, हिला जमतं म्हणजे मलाही जमणार, काहीच हरकत नाही. तर कला म्हणते बोलला चांदेकर, तुला काय वाटतं तू एकटाच सगळं करू शकतोस, माझ्याशिवाय तू काहीही करू शकत नाहीस. तर अद्वैत म्हणतो तूही माझ्याशिवाय काहीच करू शकत नाही. आता दोघांचीही प्रेमळ भांडणं सुरू होतात. सर म्हणतात हेच तर मला हवंय. तर कला अद्वैत विचारतात काय? तर सर म्हणतात की हो, अरे तुम्ही एकमेकांसोबत असंच प्रेमळ भांडत राहिलात तरच कुठेतरी तुम्हा दोघांना एकमेकांविषयी आदर प्रेम वाटू लागेल.
तर अद्वैत सरांना म्हणतो, मला तर सगळंच येतं. तर कला म्हणते, आला मोठा शहाणा चांदेकर. तर अद्वैत म्हणतो, मग काय, मी कोण आहे? The great Advait Chandekar. चला मग एकत्रवाला टास्क करू, असं म्हणत अद्वैत निघत असतो. तर कला म्हणते, चांदेकर एकत्रवाला टास्क म्हणजे? असं म्हणत अद्वैत म्हणतो, आता काय झालं? तर कला हात पुढे करत म्हणते, आपण एकत्रच निघायचं आहे हे विसरलास का तू? अद्वैत म्हणतो, चल ना मग. परंतु शेवटी कलाने हात पुढे केल्यामुळे अद्वैतला पुन्हा माघारी यावं लागतं. आता अद्वैत कलाचा हात हातात घेतो. आता कला आणि अद्वैत एकत्रच बाहेर निघालेले असतात. अद्वैत कलाला म्हणतो, चल ना. तर आता कला म्हणते, चांदेकर एकत्रच बाहेर निघूयात असं म्हणा ना, असं म्हणत आता सरच हे वाक्य बोलतात. तर अद्वैत कलाला म्हणतो, आता तुझी एक्स्ट्राची मला कमेंट नको या, चल आपण निघूयात. तर आता अद्वैत कलाचा हात पकडतो आणि म्हणतो, चल सावरून न्यावं लागेल, कारण उद्या कुठे धडपडलीस तर. परंतु शेवटी अद्वैतचा तोल जातो, कलाही अद्वैतला सावरते. तर आता सर गाणं म्हणू लागतात. आता कला आणि अद्वैत एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. आता कला भानावर येताच तिथून निघून जाते. अद्वैत पाहतो तर कला निघून गेलेली असते. आता कलाच्या मागोमाग अद्वैतही निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं खरेंच्या घरी त्यांच्या आजूबाजूच्या बायका घरी आलेल्या असतात आणि आता दिनकररावांना खूप काही बोलू लागतात. काजल मात्र शांतच उभी असते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी संगीताताई येतात. तर आता त्या बायका संगीताताई म्हणतात, काय गं संगी, झालं का तुझं समाधान? अगं तुझ्या मुलीने काय गुण उजळून ठेवलेस पाहिले आहेत ना? आतापर्यंत म्हणायची माझ्या पोरी म्हणजे माझी रत्न आहेत रत्न, आता कळालं का तुझी रत्न काय आहेत? अगं तुझ्या त्या रत्नांमुळेच आज चांदेकरांचं नाव बदनाम झालं आहे. सगळ्या टी व्हीभर फक्त चांदेकर चांदेकर दिसते. कोणामुळे? तुझ्याच लेकीमुळे. आज त्यांची होणारी बदनामी ही तुझ्या लेकीमुळेच आहे. खरं तर हे सगळं काही तुझ्यामुळेच घडलंय, कारण तू तुझ्या लेकीला सूट दिलीस, तिच्यावर नीट संस्कारच केले नाहीस, असं म्हणत संगीताताईंना घालून पाडून बोलू लागतात. त्यांच्या संस्कारांवर बोट उचललं जातं. संगीताताई मात्र शांतच असतात. तर त्यातील एक ताई म्हणतात, लेकीचं चांगलं व्हावं यासाठी धडपडत असतेस नवं, मग आता तिची चूक झाली आहे तर धपाटे घाल ना, असं म्हणत त्या संगीताताईंना बोलू लागतात. तर दुसरी म्हणते, आताच जर धपाटे नाही घातलेस तर एक दिवस ते चांदेकर धक्के मारून घराबाहेर काढतील. आता मात्र संगीताताई पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. परंतु हे दृश्य पाहून काजलला खूप राग आलेला असतो. काजल म्हणतो, ओ काकू तुम्ही काय बोलता हे? अहो माझी आई ऐकून घेते म्हणून तुम्ही तिला हवं ते बोलाल का? अहो माझी आई संस्कार देण्यात कुठेही कमी पडली नाही. आज नैनाताईने जे काही केलं आहे ती तिची चूक आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय, एवढं सगळं होऊन माझी आई नैनाताईला काही बोलली नसावी का? तिने जे काही करायला हवं ते तिने केलं आहे. माझ्या आईने काय करायला हवं ते तुम्ही शिकवू नका, कारण आम्ही चुकलो तर माझी आई आम्हाला धपाटेही घालते. एवढंच काय तर आमचं जे काही चांगलं होईल त्यावेळी आम्हाला कौतुकही करते.
आमचे लाड पुरवते, आम्हाला हवं नको ते सगळं काही पाहते आणि आमची चूक असेल तर आमचे कानही उपटते. त्यामुळे प्लीज तुम्ही जे बोलायला आलाय ना ते बोलून झालं असेल तर आता इथून निघून गेलात तरी काहीच हरकत नाही. आता काजलचं हे बोलणं ऐकून आलेल्या बायका संगीताताईंना म्हणतात, हेच हेच तुझ्या मुलींचे गुण, म्हणजे कोणाशी कसं बोलायचं हेही त्यांना शिस्त नाही आहे आणि म्हणूनच सासरी गेल्यावर असे गुण उधळतात. तर दुसऱ्या ताई म्हणतात, कायम सांगत आलोय पोरींना जरा रीतीभाती शिकवायच्या, परंतु नाही, नुसते श्रीमंत जावई पाहिले म्हणून होत नाही. नेहमीच वाटायचं की श्रीमंत जावई पाहिजे, परंतु पोरांना संस्कार देण्यात मात्र नेहमीच कमी पडली संगीतू, असं म्हणत संगीताताईंना खूप काही बोलू लागतात. तर दुसऱ्या ताई म्हणतात, त्या नैनेला कधी चमच्यालाही हात लावू दिला नाही का, तर ती चांगली सुंदर दिसायला देखणी, असंच तिला वाटायचं की माझी लेक पुढे जाऊन काय होईल आणि काय नाही, परंतु आज तिचे गुण पाहिलेच ना. दिनकरराव म्हणतात, अहो पहिली पोरं म्हटल्यानंतर आईबाप लाडाने वाढवणारच ना. तर आता एक ताई दिनकररावांना म्हणतात, दिनकर भाऊ अहो प्रेमाने वाढवणं, लाडाने वाढवणं आणि फाजील लाड पुरवणं आणि असे संस्कार करणं यात खूप फरक आहे आणि तुम्ही तेच केलं आहे. नैनाच्या बाबतीत तिचे फाजील लाड केलात आणि म्हणूनच आज हे सगळं काही तुम्हाला भोगावं लागत आहे. आता चारही बाजूने सर्व बायका संगीताताई आणि दिनकररावांना बोलू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला किचनमध्ये येते आणि रजनी काकूंना म्हणते, रजनी काकू काही बनवायचं आहे का? रजनी काकू म्हणते की हो. तर आता त्यावेळी अद्वैतही येतो आणि विचारतो, काकू काय बनवायचं आहे? आता मात्र रजनी काकूंना धक्काच बसतो. रजनी काकू म्हणतात, म्हणजे आता तुम्ही दोघं एकमेकांना मदत करणार आहात का? तर आता अद्वैत म्हणतो, काकू अगं मी तुला मदत करत नाही का? रजनी काकू म्हणतात, करतोस रे, परंतु आज तुम्ही दोघं आहात ना एकमेकांसाठी आणि मी काय यामध्ये? परंतु आता अद्वैत म्हणतो, परंतु काकू काय करायचं आहे? रजनी काकू म्हणतात, दुधीची भाजी बनवायची आहे. तर अद्वैत म्हणतो, ठीक आहे, हलवा वगैरे काहीतरी बनवू. तर आता अद्वैतचं हे बोलणं ऐकून रजनी काकू म्हणतात, अद्वैत. तर त्यानंतर आता रजनी काकू कलाला म्हणतात, सांभाळ बाई तुझ्या नवऱ्याला, असं म्हणत रजनी काकू तिथून निघून जातात. अद्वैतला मात्र काहीच कळत नाही. तर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे तुला कळतंय का, दुधीची भाजी. तर अद्वैत म्हणतो, मग ठीक आहे ना, दूध वगैरे टाकून असंच काहीतरी बनवायचं आहे ना, आपण दुधीचा हलवाच बनवू. कला म्हणते, नाही नको, आपण दुधीची भाजी बनवू, ती लवकर होऊ शकते. आता कला अद्वैतला म्हणते, चल मग the great Chandekar, आता दुधी चिरायला घे. आता अद्वैत दुधी चिरायला घेतो. तर कलाही त्याला कशा प्रकारे चिरायचं, कशा प्रकारे दुधी सोलायचा हे सगळं काही शिकवत असते. आता कला ज्याप्रमाणे शिकवेल त्याप्रमाणे अद्वैत सगळं काही काम करत असतो. सरांनी सांगितल्याप्रमाणे दोघेही एकमेकांना मदत करत असतात. आता कला दुधीची फोडणी घालत असते, तर इकडे अद्वैत कलाला दुधी चिरून देत असतो. तर त्यानंतर कला आणि अद्वैत दुधीची भाजी बनवतात.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताईंना बोलणं शेजारच्या बायका काही थांबवत नाहीत. त्या म्हणत असतात, संगे अगं तुझी लेक देखणी म्हणून कधी तिला कुठलं काम सांगितलं नाही, परंतु तिच्यावर संस्कार तरी करायचे होते. अगं तुझी लेक दिसायला सुंदर होती म्हणून एक श्रीमंत मुलगा बघायचा, राजकुमार बघायचा हे तुझं स्वप्न होतं आणि शेवटी ते स्वप्न पूर्णही केलंस. चांदेकरांच्या घरामध्ये तिला सून म्हणून पाठवलं, परंतु जातेवेळी जर संस्काराची शिदोरी दिली असतीस तर आज ही वेळ आलीच नसती. आता संगीताताई सगळ्यांची बोलणी निमूटपणे ऐकून घेत असतात. सर्वच जण त्यांच्यावर आरोप करत असतात. हे मात्र दिनकररावांना सहन होत नाही. दिनकरराव म्हणतात, थांबा, खूप झालं. आत्तापर्यंत तुम्ही संगेवर खूप आरोप केलात, तिच्या संस्कारांवर आरोप केलेत, परंतु अहो तुम्ही एक विचार केलात का? तुम्ही आज नैनामुळे आज माझ्या संगेला बोलत आहात, परंतु काजल आणि कला ही सुद्धा आमचीच पोरं आहेत ना? मग त्यांच्यावरचे संस्कार आणि नैनावरचे संस्कार यामध्ये किती फरक आहेत? तेच संस्कार त्याही मुलींवर झाले आहेत ना? आणि माझ्या संगेच्या संस्कारांवर बोट दाखवू नका. संगेने मुलांवर काय संस्कार केलेत हे मला चांगलेच माहीत आहेत आणि माझ्या कलेमध्ये आणि ते काजलमध्ये दिसून येत आहेत, त्यामुळे तुम्ही बोलू नका. आता शेजार धर्म म्हणून मी तुम्हाला वि- सांगतोय, चहा पाणी हवं असेल तर थांबा. तर आता आलेल्या बायका म्हणतात, नको आम्हाला तुमचा चहा पाणी आणि नको आम्हाला तुमचा शेजार धर्म, फक्त आम्ही संगेला भेटायला आलो होतो. आम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुमच्या या मुलीची सगळे कारनामे टी व्हीवर दिसत आहेत आणि त्यामुळे आमच्या मुलांवर वाईट परिणाम नको व्हायलात, असं म्हणत सर्वजण तिथून निघून जातात. संगीताताई मात्र पूर्णपणे कोसळून गेलेल्या असतात. त्या स्वतःला दोष देत असतात, स्वतःच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, या सगळ्याला मी जबाबदार आहे, नैनीच्या वागण्याला फक्त मी जबाबदार आहे, आई म्हणून मीच कुठेतरी कमी पडले. आता काजल संगीताताईंना सावरते. दिनकररावही म्हणत असतात, संगे अगं स्वतःला सावर, या सगळ्यामध्ये तुझी काहीच चूक नाही. तर दुसरीकडे कला आणि अद्वैतची भाजी बनवून झालेली असते. अद्वैत कलाला म्हणतो, बघ मीठ लागलंय का? आता कला भाजीला मीठ लागलंय का पाहत असते. तर त्यानंतर कला ही अद्वैतला म्हणते, नाही मीठ कमी वाटतंय. तर आता अद्वैत म्हणतो, रजनी काकू का हसत होती? तर कला म्हणते, मला कसं कळणार, तू शोध त्या का हसत होत्या. अद्वैत म्हणतो, शोध हा शब्दच मला नकोसा वाटत आहे. तर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर मला असं वाटते की आपल्या हातून काहीतरी सुटतंय. तर आता अद्वैत विचारतो काय? तर कला म्हणते, भाजीत मीठ कमी आहे. तर अद्वैत भाजीमध्ये मीठ टाकतो. तर त्यानंतर कला अद्वैतला म्हणते, चांदेकर मला असं वाटतंय की ज्याप्रमाणे भाजीत मीठ कमी होतं त्याचप्रमाणे आपल्याही शोधात काहीतरी कमी आहे की जे आपण विसरतोय, आपल्या हातून महत्त्वाचा धागा सुटत आहे असंच मला वाटत आहे. आता अद्वैत विचार करू लागतो. त्याचवेळी कला म्हणते, सापडलं, उत्तर सापडलं. अद्वैत विचारतो काय? तर कला म्हणते, या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरलो आहोत, ते म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्स. कारण सगळ्याचा केंद्रबिंदू कदाचित श्रीनाथ ज्वेलर्सच असू शकतं. चांदेकर मला एक सांग, त्यांनी अचानकच आपले हे प्रोडक्ट अचानक लॉन्च कसे काय केलेत? त्यांनी त्यांच्या डिझाईन आणि अचानकच हे सगळं काही लॉन्च का केलं असावं? या सगळ्यामागे काहीतरी हेतू नसेल ना?
कारण नैनाताईलाच मॉडेल म्हणून त्यांनी घेणं, कारण असे अनेक मॉडेल आहेत, त्यांना ते घेऊ शकले असते, परंतु नाही, त्यांनी नैनाताईलाच घेतलं. एवढंच काय, या अगोदरसुद्धा तुला आठवत आहे ना, मी ज्या डिझाईन बनवल्या होत्या त्याच डिझाईन श्रीनाथ ज्वेलर्सपर्यंत पोहोचल्या होत्या आणि त्याच डिझाईन त्यांनी स्पर्धेमध्ये उतरवल्याही होत्या. आणि म्हणूनच मला असं वाटते की या सगळ्यामध्ये त्यांचाच काहीतरी हात असू शकतो. अद्वैत म्हणतो अगदी खरं आहे, म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्स. तर कला म्हणते की हो, आता आपण सुरुवात करायची श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच. आता आपलं एकच ध्येय श्रीनाथ ज्वेलर्स. असं करत शेवटी कला आणि अद्वैत हातमिळवणी करत श्रीनाथ ज्वेलर्सपासूनच सुरुवात करायची ठरवतात. तर दुसरीकडे आता इन्स्पेक्टर साहेब राहुलला ओढतच घरी घेऊन येतात आणि म्हणतात, बोल राहुल, काय केलंयस हे सगळं? तुझ्या विरुद्ध सर्व पुरावे आमच्याजवळ आहेत, आता तुला तुझा गुन्हा कबूल करावाच लागेल. राहुल म्हणतो नाही, मी असं काहीही केलं नाही. इन्स्पेक्टर साहेब आता राहुलला खूप मारायला लागतात, तरीसुद्धा राहुल काही आपला गुन्हा कबूल करायला तयार नसतो. राहुल म्हणतो मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे ना? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात तू असशील चांदेकरांच्या घरातील, परंतु आता तू आमच्यासाठी गुन्हेगार आहेस आणि या सगळ्याची शिक्षा तुला मिळणारच आहे. बोल, या सगळ्यामागे तुझा काय हेतू होता? परंतु राहुल काही केल्या आपलं तोंड उघडायला तयार नसतो. आता हे पाहून रोहिणी आत्या आणि नैनाला मात्र धक्काच बसतो. आता मात्र राहुल नाईलाजाने इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर हात जोडत म्हणतो, थांबा, मला अजून शिक्षा देऊ नका, मी माझा गुन्हा कबूल करायला तयार आहे. आता राहुलने आपला गुन्हा कबूल केलेला असतो. आता कला कुठलाही विचार न करता राहुलच्या सनसनीत कानाखाली मारते. आबा म्हणतात, कला अगदी बरोबर केलंस, याला याच भाषेत उत्तर द्यावं लागेल, याला बाकी कुठलीही भाषा कळणार नाही. तर कला राहुलला म्हणते, तुला असं करताना लाजही वाटली नाही का? अरे आम्हाला वाटलंही नव्हतं की हे सगळं काही तूच करशील. आता कला पुन्हा एक कानाखाली मारते. तर आबा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बदडा याला, हवं तेवढं बदडा आणि तुम्हाला जशी वाटेल तशी तुम्ही शिक्षा दे. इकडे मात्र रोहिणी आत्या दचकून उठतात आणि मोठ्यानेच म्हणतात, राहुल. मित्रांनो, खरं तर हे रोहिणी आत्यांना पडलेलं भयंकर स्वप्न असतं. आता मात्र रोहिणी आत्या धावत पळत राहुलच्या रूमच्या दिशेने येतात, जोरजोराने दरवाजा ठोठवू लागतात. आता नैना उठते आणि म्हणते, राहुल अरे बघ ना, कोण दरवाजा वाजवत आहे. राहुल म्हणतो, तू बघ ना. नैना म्हणते, नाही नाही, मला तर खूप झोप आली आहे, राहुल तूच बघ. अरे कोणी दरवाजा वाजवतंय की दरवाजा तोडतंय, बघ जा ना तू, मी मात्र झोपते. असं म्हणत नैना झोपी जाते. इकडे राहुल दरवाजा उघडून पाहतो तर रोहिणी आत्या बाहेर असतात. राहुल म्हणतो, मम्मा अगं तू? रोहिणी आत्या घाबरतच म्हणतात, हो राहुल, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. राहुल, मला असं वाटते की तुला अलर्ट राहावं लागेल, कारण ती कला काही करून शोध घेणार, कुठला ना कुठला पुरावा शोधणार. राहुल म्हणतो, मम्मा अगं काही काळजी करू नकोस, तिच्या हाती कुठलाही पुरावा लागणार नाही. रोहिणी आत्या म्हणतात, राहुल तू मला प्रॉमिस कर बरं की तू अलर्ट राहणार आहेस म्हणून. राहुल म्हणतो, मम्मा हो मी अलर्ट राहीन, परंतु तू आता जाऊन झोप ना. अगं मलाही झोपू दे, जर शांत झोप लागली तर प्लॅनही छान करता येईल. जा तू सुद्धा झोपायला जा आणि मीही झोपायला जातो, असं म्हणत राहुल झोपण्यासाठी निघून जातो. रोहिणी आत्या म्हणतात, ह्याला झोप आली आहे, याच्या या भीतीने माझी झोप उडाली आहे आणि याला मात्र झोप लागते. रोहिणी आत्या खूप चिडलेल्या असतात, त्याही रागाने तिथून निघून जातात. तर दुसरीकडे कला बेड नीट करत असते, परंतु तिच्या मनात फक्त राहुलचा विचार असतो. राहुलचं बोलणं तिला आठवत असतं. राहुल म्हणालेला असतो की ही तर डिझायनर डिपार्टमेंटची फाईल आहे आणि यातील मला काहीच माहीत नाही, म्हणूनच मी विचार करत होतो की मी काय बोलावं. आता राहुलच्या या बोलण्याचा कलाला कुठेतरी संशय येत असतो. तर त्याचवेळी अद्वैत रूममध्ये येतो आणि म्हणतो, काय करतेस, तुला आठवतंय ना सर काय म्हणाले आहेत, दोघांनीही एकत्रच कामं करायची. तर कला म्हणते, हो पण कामच कुठे आहेत. तर अद्वैत म्हणतो, गादी टाकायची तर आहेच ना. आता अद्वैत आणि कला दोघंही मिळून एकत्रच गादी टाकतात. तर त्यानंतर कलाही बेड गादीवर बेडशीट टाकत असते. तर अद्वैत म्हणतो, हे काय? तर कला म्हणते, म्हणजे तू असाच गादीवर झोपणार आहेस? तर अद्वैत म्हणतो की हो, मला झोप लागेल. तर कला म्हणते, तुला झोप लागेल परंतु मला झोप लागणार नाही. आता जबरदस्तीने कला अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे पकड ना एका बाजूने आणि खोच त्या साईडने, आपल्याला ही बेडशीट घालावीच लागेल. आता अद्वैतचा मात्र काही मूड नसतो. शेवटी कला ही अद्वैतला जबरदस्तीनेच बेडशीट घालण्यासाठी घेते. आता अद्वैत आणि कला बेडशीट घालत असतात, परंतु कलाच्या मनात विचार चालू असतो. अद्वैत विचारतो, काय झालं, कोणता विचार करतेस? तर कला म्हणते, श्रीनाथ ज्वेलर्सचा विचार माझ्या डोक्यातून जातच नाहीये, काय करावं काहीच कळत नाही. आता बेडशीट तर घालून झालेली असते. तर अद्वैत झोपायला जातो, तर त्याने पूर्ण बेडशीट विसकलेली असते. कला मोठ्यानेच ओरडत म्हणते, चांदेकर. अद्वैत म्हणतो, पंधरा मिनटं. कला म्हणते की हो, पाच मिनिटाच्या कामाला पंधरा मिनटं लावलीस आणि ती पंधरा मिनिटाची वेळ फुकट घालवलीस, तुला कळतंय का चांदेकर? अद्वैत म्हणतो, तू काय करतेस, किती वेळ फुकट जातोय कळतंय का तुला? मला तरी वाटते की एकत्र करायच्या कामांमध्ये आपला वेळ खूपच जातोय, कारण एक दोन मिनिटाच्या कामासाठी आपला जास्तीचा वेळ फुकट जातोय. कला म्हणते, चांदेकर अरे तुझं काय चाललंय, आपल्याला काय गोष्टीचा फोकस करायचा आहे आणि तू कोणत्या गोष्टीवर बोलतोयस, तुला कळतंय का? आपल्याला काही करून आता या सगळ्या गोष्टीचा शोध घ्यावाच लागेल. तू श्रीनाथ ज्वेलर्सविषयी काही विचार केलायस का? अद्वैत म्हणतो, या सगळ्याचा विचार करून माझ्या डोक्याचा भुगा झालाय, मला काय करावं काहीच कळत नाही. तर कला म्हणते, परंतु आपल्याला शोध तर घ्यावाच लागेल ना. तर अद्वैत म्हणतो, मी एक काम करतो, मी गौरव परांजपेला फोन करतो. कला म्हणते, गौरव परांजपे कोण? तर अद्वैत म्हणतो, श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक का आहे? तर कला म्हणते, वा, म्हणजे तू आता डायरेक्ट त्याला फोन करणार आणि तो तुला खरं सांगणार आहे का? अरे याने तो अलर्ट होईल, त्याला समजेल की आपण शोध घेतोय. तर अद्वैत म्हणतो, मी एक काम करतो, मी माझी माणसं वापरतो, माझी ओळख वापरतो आणि नंतर श्रीनाथ ज्वेलर्सचा असिस्टंट त्यालाच फोन करतो. तर कला म्हणते, वा, म्हणजे तो आता असिस्टंटला फोन करणार. असिस्टंट कोणाचा आहे? श्रीनाथ ज्वेलर्सचा, म्हणजेच गौरव परांजपेचा. मग तो सांगणार नाही का त्याला सगळं काही? तर अद्वैत म्हणतो, मग तुला काय वाटते मी काय करायला हवं? तर कला म्हणते गमिनी कावा. आता आपल्याला गमिनी कावाच करावा लागेल की ज्यातून त्याला आपल्याला छुप्या पद्धतीने पकडावं लागेल, म्हणजे त्याला काही न कळता आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावा लागेल. आता कला आणि अद्वैत पुढे नक्की कशा प्रकारे शोध घ्यायचा याचा विचार करत असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सर्वच जण ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असतात आणि त्याचवेळी राहुलचा फोन येतो. सर्वजण म्हणू लागतात की राहुल तुझा फोन आलाय. कला म्हणते एक मिनिट मी देते. असं म्हणत कला ही राहुलचा मोबाईल घ्यायला जाते आणि त्याचवेळी राहुल त्या ठिकाणी येतो. परंतु कलाने पाहिलेलं असतं की नक्की कोणाचा फोन आला आहे. त्या फोनवर जी पी असं नाव असतं. तर कला अद्वैतला म्हणते, राहुलचा फोन देण्यासाठी मी गेले होते आणि त्याचा फोन मी पाहिलाय, त्याला कोणाचा फोन आला होता? अद्वैत विचारतो कोणाचा? तर कला म्हणते जी पी. तर अद्वैत म्हणतो असेल कोणाचा तरी. कला म्हणते नाही, जी पी म्हणजेच गौरव परांजपे. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. आता या सगळ्याचा केंद्रबिंदू राहुल आहे. राहुलनेच हे सगळं काही घडवून आणलंय. या सगळ्याचा शोध कला आणि अद्वैत एकत्र मिळून कशा प्रकारे घेतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, रोहिणी आत्यांचं स्वप्न खरं होईल का हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.